Audio Jungle. Audio Jungle.
Kalwan तालुक्यातील अभोणा नगरीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवप्रेरणा युवा मंडळ अभोणा यांच्या वतीने विविध सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. शिवजयंतीच्या आदल्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अभोणा यांच्या वतीने पावनखिंडीचा दैदिप्यमान इतिहास या विषयावर प्रसिद्ध इतिहासकार प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव हिरे यांचे प्रबोधनपर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. शिवजन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन, महाराजांच्या आरतीपासून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यानंतर भावपूर्ण शहरातील विविध शैक्षणिक संस्थेतील चिमुकल्यांनी विविध वेशभूषा परिधान करून शिवाजी महाराजांच्या शौर्यकथा व पोवाडे सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. जन्मोत्सव कार्यक्रमाच्या सायंकाळी श्रीराम पथकातर्फे शिवकालीन मर्दानी खेळाचे सादरीकरण मोठ्या उत्साहात सादर केले होते. यासोबतच अभोणा शहर परिसरातील 101 जोडप्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती केली. लेझर शो व शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा सांगणारी गाणी यामुळे शहरातील मुख्य चौक दुमदुमून गेला होता. अभोणा शहर परिसरातील शिवप्रेमी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी कॅमेरामॅन समीर चव्हाणसह प्रतिनिधी खुशाल देवरे, कळवण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.